नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनमोहन ठाकूर, मेडिकल काउन्सिलर. चला तर, बऱ्याच पालक आणि विद्यार्थ्यांचा मला प्रश्न होता, शंका होती की सर, आपला महाराष्ट्रामध्ये M B B S, B M S किंवा बी डी एसला नंबर लागेल का? आता ते कसं ठरेल ते आपण बघूया सीईटी सेल या वेबसाईटमार्फत. ही सीईटी सेल हे आपण ज्यावेळेस गुगलला टाईप करतो, त्यानंतर ही जी पहिली वेबसाईट आहे यावर आपण क्लिक करूया. ठीक आहे. क्लिक करून झाल्यानंतर एक पोर्टल ओपन होतं. इथे ह्या ज्या तीन रेषा आहेत ना, या तीन रेषांवर आपण ज्यावेळेस क्लिक केलं तर इथे कॅप म्हणून येतं. कॅप म्हणजे कॉमन ॲडमिशन प्रोसेस. यामध्ये आपल्याला काय बघायचं आहे? गेल्या वर्षाचं, म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस. ठीक आहे. आता यावर ज्यावेळेस आपण क्लिक केलं, क्लिक करून झालं तर इथे सगळ्यात शेवटी आपण बघायचं अंडर ग्रॅज्युएट कोर्स नीट युजीवर आपण क्लिक करून झालं. क्लिक करून झालं तर नवीन एक पोर्टल ओपन होतं. या पोर्टलमध्ये आपण बघूया काय काय दिलेलं आहे. इथे रजिस्ट्रेशन आहे, लॉग इन I D, त्यानंतर इथे न्यूज आहे आणि इथे नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशनमध्ये सगळ्यात आधी दिलं NEET U G two thousand twenty four twenty five cut off, बरोबर. ते आपण नंतर बघूया. सुरुवातीला आपण बघूया की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय. हे बघा, एकशे अठरा नंबरचं नोटिफिकेशन आहे, त्यावर आपण क्लिक करूया. त्यात काय म्हटलं आहे? Provisional merit list register candidate for M B B S B D S course section A मध्ये. ठीक आहे. यावर आपलं क्लिक करून झालं. ठीक आहे. आता एक फाईल ओपन होईल. झाली मित्रांनो ती फाईल ओपन. ती आपण कुठल्या फॉर्मॅटमध्ये ओपन करायची आहे? पीडीएफ फॉर्मॅटमध्ये. झाली मित्रांनो पीडीएफ मध्ये. तर आपण तिला झूम इन करूया. झूम इन म्हणजे मोठ्या झाल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. यामध्ये काय म्हटलेलं आहे ते ही आलेली सव्वीस आठ दोन हजार चोवीस, बरोबर. यामध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या शंकांचं निवारण होईल. पहिली गोष्ट म्हणजे सिरियल नंबर. सिरियल नंबरचा अर्थ काय होतो की जो विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये फर्स्ट आहे, ठीक आहे, इथे जो फर्स्ट विद्यार्थी आहे त्याचा ऑल इंडिया रँक काय दिलेला आहे? नीट ऑल इंडिया रँक आहे थर्टी नाईन, बरोबर. नंतर त्याचा नीटचा रोल नंबर दिलेला आहे, त्यानंतर त्याचा सीईटी फॉर्म नंबर दिलेला आहे रजिस्ट्रेशन केल्यानंतरचा, त्यानंतर त्याचं नाव दिलेलं आहे, त्याचं जेंडर दिलेलं आहे आणि कॅटेगरी दिलेली आहे. आलं तुमच्या लक्षात? जे आजच्या घडीत कुठल्याही विद्यार्थ्याला मिळालेलं नाहीये ते. त्यानंतर आपण तिसरा विद्यार्थी बघूया. तिसरा विद्यार्थी आहे, त्याचा ऑल इंडिया रँक काय दिलेला आहे? नाईन्टी वन, म्हणजे एक्क्याण्णव दिलेला आहे, बरोबर. त्यानंतर त्याचा नीटचा roll number, C E T form number, त्यानंतर त्याचं नाव दिलेलं आहे आणि त्याची कॅटेगरी काय दिलेली? ओबीसी वन. म्हणजेच काय, कॅटेगरी ऑप्शनमध्ये तुमची कॅटेगरी रँक सुद्धा आहे. पण आपल्यासाठी महत्वाचं काय आहे? आपल्यासाठी महत्वाचा जो आहे तो स्टेट मेरिट लिस्ट नंबर. ठीक आहे. तरी आपण वेगळ्या कॅटेगरीचं बघूया. वेगळी कॅटेगरी कुठली दिसते इथे? एन टी सी कॅटेगरी. ठीक आहे. एन टी सी कॅटेगरीमध्ये काय दिलेलं आहे?
कुंभा कुंभारगवे शिवलीला भीमराव. ठीक आहे. तिचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर दहा आलेला आहे आणि ऑल इंडिया रँक हा टू फोर्टी वन आहे. ठीक आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सांगायला हरकत नाही, पण चार मे दोन हजार पंचवीसला ज्यावेळेस एन टी एनी प्रेस रिलीज declare केली होती, त्यामध्ये महाराष्ट्रातील फक्त आणि फक्त दहा विद्यार्थ्यांचीच नावं आहे. म्हणजे काय की यापुढे ज्यावेळेस कॅप राऊंडमध्ये विद्यार्थ्यांचं रजिस्ट्रेशन होईल, त्यानंतरच त्यांचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर कळेल. State merit merit list number कळाल्यानंतरच आपण ठरवू शकतो की आपला M B B S, B D S, B M S, फिजिओथेरपीला number लागू शकेल का नाही ते. ठीक आहे. आणि ह्या व्हिडिओ मार्फत तुमच्या लक्षात आलंच असेल की प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे काय. आणि तरी विद्यार्थी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील, तर मी जो हा व्हिडिओ बनवला आहे याच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकतात. म्हणजे मी त्याचा एक व्हिडिओ बनवून तुम्हाला ते समजणं अतिशय सोपं होईल. ठीक आहे. धन्यवाद. Thank you.